होय, हे सीझन नसताना आमच्याकडं चौसा म्हणून आंबा येतो UP बिहारमधून. सीजनल सीताफळ येते, खूप छान क्वालिटीचं सासवड भागातून येते. वेलची केळी कर्नाटकमधून येते, जे 80 रुपये डझन आहे. हे ब्लूबेरी म्हणून बाहेरच्या देशातले आहे. हे किवी तर न्यूझीलंडचं आहे. हे ड्रॅगन आता आपल्या देशात होते, महाराष्ट्रात खूप याचं पीक येते आत्ता. अननस केरळमधून येते आणि चिंच थायलंडमधून बाहेरच्या देशातून येते. हे द्राक्ष कॅलिफोर्निया अमेरिकेमधून येते. हे चेरीसुद्धा इराणमधून येते. या संत्रा येतात साऊथ आफ्रिका. आणि आता आपल्या इथलं महाराष्ट्रात खास साधे पेरू सुरू झालेत, रायपुरी पेरू म्हणून आहेत. आणि हे काश्मीरचे पेर सुरू झालेत.
हे फळे आणि त्याचबरोबर भाजीपाल्याचे स्टॉल आहेत. विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. ग्राहक कशा प्रकारे या ठिकाणी खरेदी करत आहेत तुम्ही बघू शकता.